काय सांगणार ताई, अ, आ- काल नेमकी काय घटना घडलेली आहे? घटनेमध्ये जे मयत झाले ते नेमकं कोण होतं, कशा पद्धतीने होतं, नेमकं काय वादाचं कारण काय होतं नेमकं?
प्रेम केलं म्हणून.
अच्छा.
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
अच्छा, या काय
पण काय विरोध काय होता तुमचा?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं.
अच्छा.
त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती.
हं, हं.
मग तो दोन वर्षापासून काय करत होता तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तू माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलं.
बरोबर. हं, हं.
लव
तुमच्या सख्या मुलीचं लग्न होतं?
हो, माझ्या सख्या मुलीचं लग्न होतं.
अच्छा. काय घडलं नेमकं नेमकं काय घडलं काल?
अगोदर काही त्यां
म्हणजे आम्ही डी जेमध्ये नाचत होतो.
हां.
मी माझे सर्व मुलं घेऊन नाचत होते, म्हणजे आमची फॅमिली सगळी नाचत होती.
हं,
म्हणजे नवरदेवकडचे, आमच्याकडचे सगळे आम्ही नाचत होतो.
हं,
मग तो मा मागणं आला, तोंडाला रुमाल वगैरे लावलं होतं.
हं. हां.
डायरेक्ट फायरिंग करायला लागला. डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
हां. नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. दोन गोळ्या माझ्या मुली मुलाला मारलं, दोन गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
अच्छा.
कोणी मारलं आहे कोणी?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय ते?
किरण मंगळे.
तुमचे नात्यातले ते
मिलिटरीवाला आहे.
नात्यातले ते तुमचे नातेवाईकच आहे का ते?
फौजी. हो, सख्या नंदाचा नवरा आहे.
कोण आहेत? अच्छा.
अ, सख्या नंदाचा जावई, म्हणजे भाचीचा नवरा सख्या.
अच्छा.
मुलगी काही मेडिकल कॉलेजला शिकत होती का ती?
हो.
आणि मुलगा?
मुलगा पण शिकलेला आहे, तेरावी झालेली आहे त्याची. कंपनीमध्ये कामाला आहे, कमिन्स कंपनीमध्ये.
म्हणजे आ-
तुमचा काही नकार तुमचा काही नकार नव्हता लग्नासाठी सुद्धा?
नाही.
तुम्ही तयार होते?
हो.
ते असं पण म्हणतात की काही प्रेग्नेंट वगैरे होत्या का त्या?
हो, चौथा महिन्याची.
किती दिवसाच्या होत्या? आता वारला तेव्हा.
आता. हो.
आता नेमकी काय मागणी राहणार आहे तुमच्या आता यात?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सोडून मरायला पाहिजे.
ओके.
नाव काय ताई तुमचं?
माझं प्रियंका वाघ.
तर काय सांगाल, एक काल जी घटना घडलेली आहे, विवाह समारंभामध्ये एका नवदाम्पत्यावरती गोळीबार करण्यात आला, त्याच्यामुळे हत्या झालेली मुलीची, सगळा प्रकार नक्की काय घडलेला आहे?
अ, काल Chopda शहरामध्ये अ, रात्री दहा वाजताच्या सुमारास आंबेडकर नगरामध्ये एका ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आदल्या दिवशी आज लग्न होतं, काल त्याच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीनं गोळीबार केलेला आहे. त्या गोळीबारामध्ये ज्या व्यक्तीनं गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई अ, या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे जावई आहे अ, त्याच्या कमरेत गोळी लागलेली आहे, तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
सर, या सगळ्यांची नावं काय आहेत आणि गोळी हत्या करण्यापाठीमागचं कारण काय होतं?
अ, गोळीबार करणारा जो आहे तो किरण अर्जुन मंगळे हा शिरपूरचा राहणारा आहे आणि अ, त्याची जी मुलगी आहे, मुलीचं नाव तृप्ती आहे. हिने एक वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. अ, त्यांचाच एक नातेवाईक आहे अविनाश वाघ नावाचा, तो पुण्यात असतो. त्या दोघांनी प्रेमविवाह केला आणि हा जो प्रेमविवाह झाला होता तो अ, ह्या किरण मंगळेला मान्य नव्हता, म्हणजे मुलीच्या वडिलांना मान्य नव्हता आणि त्यातून ही हत्या झालेली आहे.
कारण काय विरोधाला कारण काय होतं की प्रेमविवाहाला विरोध का होता?
अ, एकतर त्यांचा कौटुंबिक वाद होता आणि मुलगी एम बी बी एसचं शिक्षण घेत होती, मुलगा कमी शिकलेला होता. वडिलांची अशी इच्छा होती की त्या मुलीनं अशा कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न करू नये.
सर, रात्रीचा
नातेवाईकच होता सर, मुलगा नातेवाईक होता.
एकमेकाचे नातेवाईक आहेत, जवळचे नातेवाईक आहेत.
रात्रीचा नेमका घटनाक्रम काय होता सर? त्यांचं टार्गेट नेमकं कोण होतं? काही तपासात काही समोर आलंय का तसं?
अ, टार्गेट सरळ सरळ असं होतं की अ, मुलीचे जे वडील आहेत किरण मंगळे, अ, यांना अ, मुलगी आणि त्यांचं जावई ह्या दोघांना गो गोळी घालायची होती.
तेव्हा नेमकं काय चालू होतं सर ते लग्नात?
सर, एक.
हां, लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. अ, त्या ठिकाणी अ, हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर डी जे लावून तिथं क सगळी मुलं वगैरे नाचत होती मंडपामध्ये. हं.
तेव्हाच झालेली असेल ही घटना.
तेव्हा ही घटना झाली आहे. हं.
या सगळ्या घटनेत आता गुन्हा काय दाखल केलेला आहे आणि या सगळ्यांची प्रकृती कशी ज्यांना गोळ्या लागल्या?
हां, अ, ही गोळ्या झाडल्यानंतर तिथं जी काही लोकं होते, नाचत होते मुलं, त्या सर्वांनी मिळून हा गोळी झाडणारा जो किरण मंगळे आहे याला पण मारहाण केलेली आहे. तो पण जखमी आहे, त्याच्यावर जळगावमध्ये उपचार सुरू आहेत आणि अ, जो त्यांचा जावई आहे त्याला पुण्याला शिफ्ट केलेलं आहे. त्याची प्रकृती व्यवस्थित आहे, पुण्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अ, या प्रकरणी अ, जे अ, जखमी मुलगा आहे अविनाश वाघ, त्याच्या आईची तक्रार घेतलेली आहे. आईच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, खुनाचा आणि आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास अ, Chopda सिटीचे पी आय मधुकर साळवे करत आहेत.
सर, घटनास्थळी एकूण किती राऊंड फायर झाले?
एकूण घटनास्थळी तीन राऊंड फायर केलेले आहेत. दोन अ, अविनाश वाघला लागले आणि एक त्या मुलीला लागले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.